श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मीनाक्षीताई, धन्यवाद. हो, आई वडील बरे आहेत. शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मीनाक्षीताई, धन्यवाद. हे पहा, या ठिकाणी कांदे आहेत. घराशेजारीच आहेत. लाईक डन केलेला आहे, धन्यवाद. हे पहा, तो डोंगर आहे, वरती आहे तो उंच डोंगर आहे, घराच्या आसपास आहे. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये आज 26 जानेवारीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. भारत माते की जय, जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माते की जय. संगीताताईंचं देखील आगमन झालेलं आहे. संगीताताई म्हणतात हाय भैया. संगीताताई वारंगुळे यांचा देखील चॅनल आहे. सर्व ताईदादांना विनंती आहे, यांनाही सपोर्ट करा. मीनाक्षीताई, संगीताताईंचा चॅनल आहे, त्यांनाही सपोर्ट करा, ते तुम्हाला रिटर्न करतील. संगीताताई म्हणतात गुड मॉर्निंग भैया, गुड मॉर्निंग. संगीताताई म्हणतात 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा. मीनाक्षी काळे म्हणतात संगीताताई नमस्कार. यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे. एकमेकांनी एकमेकांना सबस्क्रायबर करा, सपोर्ट करा.
राजेश काका देखील आलेले आहेत. राजेश दादा नमस्कार. राजेश दादा, तुम्हाला विनंती आहे, संगीताताई वारंगुळे, मीनाक्षीताईंचा देखील चॅनल आहे. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा, परत रिटर्न करा. संगीताताईंचाही चॅनल आहे, मीनाक्षीताईंचाही आहे. RK दादा म्हणजेच राजेश दादा त्यांचं नाव आहे. संगीताताई म्हणतात लाईक डन केलेला आहे. धन्यवाद ताईसाहेब, धन्यवाद. संगीताताईंचाही चॅनल आहे, राजेश दादांचाही चॅनल आहे, मीनाक्षीताईंचाही चॅनल आहे. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. संगीताताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्ते. राजेश दादा म्हणतात संगीताताई नमस्कार. यालाच म्हणतात आपला एक छोटासा यूट्यूब परिवार. खरोखर आपण मोबाईलच्याद्वारे पूर्ण महाराष्ट्र फिरत असतो, प्रत्येक ताई दादांच्या लाईव्हवर जात असतो, छान छान कमेंट करत असतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे पहा, या ठिकाणी कांदे आहेत, 2 ते 3 एकर कांदे आहेत. असं सुंदर असं मंगलमय वातावरण आहे. जिकडे पाहावा तिकडे उंच उंच डोंगर आहेत. मी प्रत्येकाच्या लाईव्हवर जात असतो, परंतु प्रत्येकाच्या लाईव्हवर उंच उंच इमारती असतात, परंतु माझ्या लाईव्हमध्ये तुम्हाला उंच उंच डोंगर दिसतील, कारण की आमच्या तालुक्यामध्ये सर्वात उंच महाराष्ट्रामध्ये असणारं कळसुबाईचं हे शिखर आहे. भंडारदरा देखील धरण आहे. राजेश भैया नमस्ते, धन्यवाद राजेश दादा. तुम्हाला ते म्हणतात नमस्ते, धन्यवाद. संगीताताई म्हणतात सर्वांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला देखील 26 जानेवारीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय हिंद. राजेश दादा म्हणतात खूप छान वातावरण आहे. हो दादा, नक्की आले तर आमच्या गावाला या, आपण जाऊ कळसुबाईला. कळसुबाईचं शिखर पाहशाल तर तुम्ही म्हणशाल खरोखर राजू दादा. आणि उल्लेख केलेला आहे भूगोलामध्ये, इतिहासामध्ये उल्लेख आहे, भूगोलामध्ये उल्लेख आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच शिखर कोणतं आहे, तरी महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच शिखर हे कळसुबाईचं शिखर आहे. ते माझ्या गावापासून फक्त 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. असं हे आमचं परिसर आहे, डोंगराळ भाग आहे, सुंदर वातावरण आहे. आणि हे पहा, घराच्या समोरच कांदे आहेत, अजून छोटले आहेत, 1.5-2 महिन्याचे झालेले आहेत.
हे पहा वातावरण. भरपूर जण लाईव्ह पाहतात परंतु कमेंट करत नाही. लाईक नाही केलं तरी चालेल, मी वारंवार सांगत असतो. यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे. छान छान कमेंट करा सर्व ताई दादांनी. लक्षात ठेवा, काळजी घ्या, कारण की थंडीचं प्रमाण परत वाढलेलं आहे. मध्ये कमी झालं होतं कारण की आभाळ भरपूर असल्या कारण थंडी वाजत नव्हती, परंतु आता थंडीचं प्रमाण भरपूर आहे. अजून 10 ते 12 दिवसांनी थंडीचं प्रमाण जास्त राहील. काळजी घ्या. संगीताताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताईसाहेब, धन्यवाद. हे पहा, आम्ही शेतामध्ये राहतो. आमचं हे छोटंसं घर आहे. हे पहा, छोटंसं घर आहे. आम्ही रानामध्ये राहिला आहे, म्हणजे शेतात राहिला आहे, कारण की गावापासून आमचं शेत 2 ते 3 किलोमीटर अंतर असल्यामुळं आम्ही या ठिकाणी छोटं घर बांधलेलं आहे. हे पहा, हे माझं छोटंसं घर आहे. आणि या ठिकाणी वडील आहेत. वडील भरपूर आजारी आहेत. सर्व प्रक्रिया जागेवर आहे. मीनाक्षीताई आणि राजेश दादांना माहीत आहे. हे पहा वडील या ठिकाणी. या ठिकाणी शिमला आहे, शिमला मिरची आहे. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. रेंजचा प्रॉब्लेम आहे. सर्व ताई दादांना मनापासून नमस्कार. असाच सपोर्ट एकमेकांना करा. सुरेश दादांचं देखील आगमन झालेलं आहे. सुरेश दादा, तुम्हाला मी माझा परिसर दाखवत आहे. सुरेश दादा हे म्हणतात, यांनी हॅलो म्हणलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. हे पहा दादा, चहा नाश्ता झालेला आहे. हे पहा, आमच्या घरासमोरच कांदे आहे. हे पहा सुरेश दादा, आमचं परिसरातील वातावरण पहा. हे पहा सुरेश दादा, तिथं गहू आहे, त्याच्यावर परत कांदे आहे. इथं घरापुढे कांदे आहे, तिकडेही कांदे आहे आणि हा डोंगराळ भाग आहे. हे पहा, सुंदर असं वातावरण आहे. गुड मॉर्निंग, धन्यवाद, शुभ सकाळ. हे पहा, आणि तो सर्वात उंच डोंगर आहे आमचा. हा सर्वात उंच डोंगर आणि त्याच्या पड्यालून कळसुबाईचं शिखर आहे.
हे पहा, असं वातावरण आहे. सुरेश दादा, 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा, तुम्हाला देखील कोटी कोटी शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय हिंद. हे पहा, सुंदर वातावरण आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. हे पहा, डोंगराळ भाग आहे जिकडे आणि आम्ही शेतामध्ये राहत असतो. हे छोटंसं घर शेतामध्ये बांधलेलं आहे, कारण की गाव 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असल्या कारणाने आम्ही शेताला छोटंसं घर बांधलेलं आहे. हे पहा, जिकडे पाहावा तिकडे हिरवगार असे झाडीच झाडी आहे आणि आमच्या गावाच्या चारही बाजूने डोंगराळ भाग आहे. उंच उंच डोंगर आहेत. हे पहा, इकडे सुद्धा डोंगर आहे. तुम्हाला डोंगर दिसतच असेल. घराच्या मागेही डोंगर आहे आणि हा डोंगर तुम्ही पहा, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी जो व्हिडिओ बनवलेला आहे ते पूर्ण डोंगर त्यामध्ये आहे. आणि हे माझं छोटंसं घर आहे. या ठिकाणी आमची मणिमाव आहे. ते पहा. चाल चाल. हे मोठे बंधू आहेत. त्र्यंबकेश्वर परिक्रमा कशी झाली? अति छान दादा, अति छान झाली प्रदक्षिणा. भरपूर 35 ते 36 किलोमीटर अंतराचा डोंगर आहे. पूर्ण प्रदक्षिणा घालायला लागते, कारण की गौतम ऋषींचा डोंगर प्रसिद्ध आहे. त्या गौतम ऋषीच्या डोंगराला मला वाटतं 33 का 35 किलोमीटर अंतर आहे. आवाज चालू आहे, आवाज चालू आहे दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईदादांना मनापासून नमस्कार. आज 26 जानेवारी आहे. 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आणि मी फक्त अजून 4च मिनटं लाईव्ह घेणार आहे, कारण की मी 10 ते 15 मिनटाच्या पुढं लाईव्ह घेत नाही. हे पहा, घराच्या समोर देखील घनदाट जंगल आहे. त्या ठिकाणी नदी आहे. मी आता घरात आहे. हे आमचं छोटंसं घर आहे आणि आम्ही शेतामध्ये राहतो. सुरेश दादा, खरोखर मला अभिमान. आणि या ठिकाणी सुरेश दादा म्हणतात, हर हर महादेव. धन्यवाद जी, धन्यवाद.
या ठिकाणी वडील आहे सुरेश दादा भरपूर आजारी आहे. सर्व प्रक्रिया जाग्यावर आहे. या ठिकाणी वडील आहे झोपलेले आणि ही आई आहे. आईचं देखील 70, 75, 80 वय झालेलं आहे. वडिलांचं 85 ते 90 वय आहे. जुनं ते सोनं. पाऊल चालते पंढरीची वाट, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आणि या ठिकाणी चूल आहे, आंघोळीला पाणी तापवत असतो. हे समोर कांदे आहेत, हिरवगार कांदे आहेत. आणि तिकडे भरपूर मोठा डोंगर आहे. हे पहा, इकडे डोंगर आहे, घराच्या मागच डोंगर आहे. हा उंच असा डोंगर आहे. तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल, हा डोंगर आहे, असा परिसर आहे. आणि मी या ठिकाणी एकच मिनटं आता लाईव्ह घेणार आहे, कारण की 14 मिनटं झालेली आहे. मी 15 ते 20 मिनटाच्या पुढं कधीच लाईव्ह घेत नाही. आणि या ठिकाणी मी आता लाईव्ह बंद करणार आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा कोटी कोटी शुभेच्छा. आजचा सर्वांचा दिवस मंगलमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि मी या ठिकाणी लाईव्ह बंद करत आहे. सर्व ताईदादांना प्रजासत्ताक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. सर्वांनी काळजी घ्या, थंडीचं प्रमाण भरपूर आहे. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आणि मी या ठिकाणी लाईव्ह बंद करत आहे. धन्यवाद, धन्यवाद.